रोज रोज काय जेवणात बनवायचं, पातळ भाजी कोणती बनवायची, सुकी भाजी कोणती बनवायची, घरातल्या किचनमध्ये करणाऱ्या प्रत्येक महिलेला हा प्रश्न पडलेला असतो. पावसाळ्याचे दिवस चालू झाले की आपल्याला नेहमीच कडधान्य खाण्याचा सुद्धा कंटाळा येत असतो. पावसाळ्यात भाज्यांचं प्रमाण तसं म्हटलं तर थोडं कमी जास्त फरकाने असतं, पण त्या भेटतीलच असंही नसतं. आज आपण पावसाळ्यातली अशीच गरमागरम रोजच्या जेवणातली थाळी बघणार आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे आळूच्या पानांची आपण हाटीव भाजी बनवून घेणार आहे. आता आळूच्या पानांच्या भाजीला काही ठिकाणी फतफतासुद्धा म्हटलं जातं, काही ठिकाणी पातळ हाटीव भाजीसुद्धा म्हटलं जातं. अशी दोन नावं असतात, प्रत्येक ठिकाणी नाव वेगवेगळे असतात. आता जी गावरान आळूची पानं असतात ना, ती मी इथे घेतलेली आहे. आळूच्या पानांचे ना दोन प्रकार आहे, एक गावरान आळूची पानं जी पूर्वीपासून आपण वापरत आलो ती, आणि एक राजस्थानी आळूची पानं, अशी दोन प्रकारची पानं असतात. त्यातलीच मी इथे गावरान आळूची पानं इथे घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं, पाठीमागचं देठ जे असतं ते कट करायचं आणि अशी पानं आपल्याला इथे चिरून घ्यायची. आता चिरून घेतल्याच्या नंतर ना आपण ही उकडून घेणार आहे. आता मी इथे भाजी बारीक चिरलेली नाही आहे, कारण पुढे जाऊन मी ते तुम्हाला सांगणारच आहे. आता पानांच्या पाठीमागचे जे देठ असतात ना, ते देठ टाकून द्यायचे नाही, त्याच्यातच खरं जीवनसत्व असतं, प्रोटीन असतं, खूप सारं आपल्याला त्यामधूनच काहीतरी असे घटक भेटत असतात. अशी सोलून घ्यायची, जसं आपण शेवग्याची शेंग जशी सोलतो अगदी तशी सोलून याचे छोटे छोटे बारीक तुकडे करायचे आणि स्वच्छ धुवून आपल्याला ते भाजीमध्ये घालून घ्यायचे, म्हणजे भाजीबरोबरच ते शिजले जातात. आता भाजी शिजवताना त्यामध्ये फक्त आपल्याला मीठ आणि पाणी घालायचं, याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं काही घालायचं नाही आणि पाणीसुद्धा आपल्याला एकदम कमी घालायचं आहे. आता इथे अर्धे वाटे मी शेंगदाणे भिजत घातले होते. साधारणतः 2-3 तास अगोदरच डाळ आणि शेंगदाणे मी भिजत घातले होते. चण्याची डाळ आणि शेंगदाणे ही भाजी बनवताना भिजत घालायचे आणि मग ते भाजीबरोबरच आपल्याला शिजायला लावायचे, म्हणजे ते सुद्धा चांगले मऊसूद असे शिजले जातात. अळूच्या पानांची भाजी बनवताना हे दोन गोष्टी न विसरता घालायच्या, कारण या दोन गोष्टींशिवाय भाजी अपूर्ण असते. थोडंसं मीठ घालून आपल्याला अगदी 2-4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2-4 शिट्ट्यांमध्ये भाजी, डाळ, शेंगदाणे चांगले शिजले जातात. आता शिजल्याच्या नंतर ना आपल्याला कुकर गार झाला की भाजी आपल्याला काढून घ्यायची. इथे बघू शकता अगदी आपण पाणी थोडंसं घातलं होतं तरी भाजीला छान पाणी सुटलेलं आहे. व्यवस्थित परत एकदा हलवून घ्यायची. थोडीशी चमच्याने तिला हाटून घ्यायची. तरीही आपण तिला अजून थोडीशी हाटणार आहे ती सोप्या पद्धतीने, तेही मी पुढं सांगणारच आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, कढईमध्ये तेल घालायचं आहे. आवडीनुसार कमी जास्त तेल तुम्ही इथे घालू शकता. जिरी मोहरी घालून तडतडली की बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. बारीक चिरलेला एक टोमॅटोसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचा. थोडंसं एक चमच्याभर मीठ घालायचं आणि त्यानंतर ना मसाले घालायचे. आता मसाल्यामध्ये कोणते घालायचे, गरम मसाला आवर्जून घालायचा, धने पावडर घालायची, हळद हिंग घालायचे, लाल तिखट घालायचे. जो तुमच्याकडे खास कोणता मसाला असेल मिक्स मसाला, तर तो मिक्स मसाला यामध्ये घालायचा आहे. कांदा लसूण मसालाही थोडासा तुम्ही यामध्ये घातला तरी चालेल. शिजून घेतलेले चण्याची डाळ आणि शेंगदाणे यामध्ये घालून पाणी घालायचं आणि छान एक उकळी येऊन द्यायची. गॅस बारीक करायचा आणि याला उकळी येऊन द्यायची. चांगली अशी तरी आली पाहिजे, भाजीमध्ये चांगला मसाला मुरला पाहिजे. आता आपण त्याला एक भाजी मसाला परतेपर्यंत किंवा थोडासा शिजेपर्यंत इकडे आपण भाजी थोडीशी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता फिरवून घेताना अगदी आपले पोहे खायचे जे चमचे असतात ते 2 किंवा 3 चमचे बेसन पीठ यामध्ये घालायचं आणि भाजी अशी आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायची. जास्तही बारीक अशी फाईन पेस्ट नाही करायची, पण तरी पण त्यातल्या त्यात मिक्सरला अशी आपल्याला तिला थोडीशी पिसून घ्यायची आणि नंतर ना आपल्याला मसाल्यामध्ये घालून द्यायचं. थोडंसं पाणी घालायचं आहे. ही भाजी जास्त घट्टही नसते आणि जास्त पातळही नसते, तर अशी दाटसर असते. तर इथे बघू शकता आपली भाजी छान अशी बनवून तयार झालेली आहे. आता भाजीला उकळी येईपर्यंत तोंडलीची आपण भाजी बनवून घेणार आहे. शक्यतो काय असतं, तोंडली सगळ्यांनाच आवडते अशी नसते. बाजारातून आपण भाज्या आवडीच्या घेऊन येतो, पण शक्यतो तोंडली आणायला आपण टाळाटाळ करत असतो. पण जर या पद्धतीने तुम्ही तोंडलीची भाजी बनवली तर आठवड्याला जेव्हा तुम्ही बाजारात जाल तेव्हा नक्कीच तुम्ही अशी भाजी घेऊन याल, तोंडली घेऊन याल. ही भाजी बनवण्यासाठी तोंडली आपण जसं कारलं चिरतो ना, तसं मी तोंडली इथे चिरून घेतलेली आहे. कांदा टोमॅटो बारीक चिरलेला आहे. तोपर्यंत आपली भाजी इकडे चांगली उकळली गेलेली आहे आणि ही भाजी आपली इथे बनवून तयार झालेली. हाटीव भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. आता आपण तोंडलीची भाजी बनवून घेणार आहे. 2 पळ्या तेल घालायचं आहे, जिरी मोहरीचा तडका देऊन घ्यायचा आणि बारीक चिरलेला कांदा आपल्याला हलकासा लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. थोडासा कांदा परतला की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तोंडली आणि तोंडलीसुद्धा आपल्याला कांद्याबरोबरच चांगली परतून घ्यायची, म्हणजे तोंडली थोडीशी तेलामध्ये चांगली शिजली जातात.
टोमॅटो घालून घ्यायचा आहे, मीठ घालायचं आणि चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं. थोडंसं 5 मिनिटभर झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटोही चांगला शिजतो, तोंडलीसुद्धा त्याबरोबर शिजली जातात. आता ही झाली आपण तेलामध्ये तोंडली शिजून घेतली, मसाले घालायचे. आता जे मसाले आपण पहिल्या भाजीला घातलेले तेच मसाले मी इथे आपल्या चवीनुसार यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला भाजी हलवून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला पूर्ण अशी ड्राय बनवायची नाही, तोंडली थोडीशी शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणीसुद्धा घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजी आपल्याला इथे हलवून घ्यायची आणि झाकण ठेवून साधारणतः 10 मिनटं तरी आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची वाफेवरती. 10 मिनटानंतरनं तुम्ही बघू शकताय छान तोंडली शिजली गेलेली, मस्त मसाल्यातून तेल सुटलेले, चटपटीत अशी भाजी तुम्ही ही रोजच्या जेवणात बनवू शकता, टिफिनसाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. तोंडलीची भाजी बनवून झालेली, आता भात आपण शिजायला लावू. तांदूळ घेऊन स्वच्छ धुतलेले, मीठ घालून आपल्याला अगदी कुकरला 3-4 शिट्ट्या किंवा 5 शिट्ट्या जास्तीत जास्त करून आपल्याला भात शिजून घ्यायचा आहे. तशीच मी इथे गरमागरम भाकरी बनवून घेतलेली. आता तुम्ही ज्वारीची भाकरी बनवू शकता किंवा तुम्ही बाजरीची भाकरी खाऊ शकता किंवा चपातीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान भाजी लागते. आणि पावसाळा चालू आहे, हलकं फुलकं आपल्या आहारातलं जेवण असावा म्हणून मी इथे भाकरी बनवून घेतलेली आहे. आता एक राहिले शेवटचं काम म्हणजे आपली थाळी. अशी रोजच्या जेवणातली आज मी पावसाळा विशेष गरमागरम पावसाळ्यात भेटणाऱ्या भाज्यांपासूनच मी आज थाळी बनवलेली आहे. कडधान्ये किंवा पालेभाज्या, फळभाज्या खाण्या नेहमीच खात असतो, पण अशी हटीव भाजी आपण अळूच्या पानांची कधीतरी बनवत असतो. तर तुम्हाला आजची थाळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.